पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्यदिनी उबाटा सेनेचे प्रवक्ते मंदार केणी नगरपरिषदेसमोर उपोषण छेडून शहरामध्ये काही कामं अशी आहेत जी अर्धवट स्थितीत राहिलेली आहेत असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्याचा ठपका विद्यमान सत्ताधिकाऱ्यांवरती ठेवण्यात ठेवण्याचा केविल प्रयत्न त्यावेळी त्यांनी केलेला दिसून येतो मंदारखेडी यापूर्वी सात पंचेचाळीस नंतर त्यांची अवस्था वाईट असायची परंतु आता सुद्धा तशीच अवस्था आहे की काय अशी शंका त्या दिवशीची जी प्रेस घेतली त्यानंतर ते ऐकल्यानंतर येते याचं कारण असं की मंदारकेडी ज्या ज्या गोष्टींबद्दल बोलत होते त्या ठिकाणी त्यांचं असं म्हणणं आहे की शहरामध्ये स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स हो घातलेला होता आणि त्याला खो घालण्याचं काम भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील किंवा ज्या संस्थेने स्वतःची बासष्ट गुंठे जागा या प्रकल्पासाठी दिलेली आहे नाममात्र शुल्क म्हणजे वार्षिक शंभर रुपये शुल्कावरती नव्याण्णव वर्षाच्या कराराने ही देऊ केलेली होती धर्मादायुक्तांनी त्यासाठी तो प्रकल्प पूर्ण करण्यासाठी दोन वर्षाची अड घातलेली होती काला त्या कालावधीत नगर परिषदेने तो प्रकल्प पूर्ण करणं आवश्यक होतं तर त्या संस्थेवर कारवाई करावी या मागणीसाठी मंदारकिणींनी उपोषण छेडलेलं होतं मंदारकिणींना माझा एकच प्रश्न आहे की तुमच्याकडे एवढं मोठं दातृत्व आहे का हो की तुमच्या आमदारांकडे आहे जो महत्त्वाकांक्षी प्रकल्प संस्थेची जमीन आणि नगरपरिषद अशा संयुक्त विद्यमाने मालवणच्या जनतेसाठी होणार होता त्यासाठी माझा तुम्हाला पहिला प्रश्न आहे की तुमच्या लाडक्या आमदाराने ज्या आमदारांविषयी वैभव नाईकांविषयी तुम्ही वारंवार सांगता की त्यांनी हे केलं त्यांनी ते केलं तर त्यांनी या स्पोर्ट्स कॉम्प्लेक्ससाठी किती रुपये आणले ते जाहीर करावं त्याचं पत्र आम्हाला दाखवावं आणि असं जर झालं तर जाहीर सभेमध्ये आमदार वैभव नाईक आणि मंदारकणी यांचा आम्ही सत्कार करू केदारे सांगावं असं वाटतं की प्रकल्प दोन हजार सोळा मे दोन हजार सोळामध्ये धर्मदायुक्तांची परवानगी आली त्यावेळी विद्यमान आमदार वैभव नाईक हेच होते त्याच्यानंतरही आत्तापर्यंत गेली दहा वर्ष वैद्य विद्यमान आमदार म्हणून वैभव नाईक आहेत त्यांच्या कालावधीतला हा प्रकल्प मंदारकेणी वारंवार सांगत असतात आमच्या आमदारांनी आमच्या खासदारांनी भरपूर पैसे आणले हा निधी आणला तो निधी आणला मग स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स तुम्हाला एवढा जर महत्वाचा होता तर त्यासाठी तुम्ही का बरं निधी आणलं नाही आणि वारंवार तुम्ही एक ठराव घेऊन फिरता ज्या ठरावावरती मी स्वतः सूचक आहे राजन मराडकर जे उपनगराध्यक्ष आहेत ते त्याचे अनुमोदक आहेत आणि स्थायी समितीचे अध्यक्ष म्हणून महेश कांदळगावकर यांचं नाव वारंवार तुम्ही घेता तो जो ठराव आहे तो ठराव स्थायी समितीचा ठराव आहे स्थायी समितीमध्ये नगराध्यक्ष हे त्या समितीचे अध्यक्ष असतात आणि इतर जे सदस्य आहेत आता पदसिद्ध सदस्य म्हणून उपनगराध्यक्ष असतात मी बांधकाम सभापती होतो म्हणून मी त्याचा सदस्य होतो आणि शासनानेच दिलेल्या अधिकारानुसार निविदा मंजूर त्या समितीमध्ये केल्या जातात आणि त्यामुळे इतर निविदा जशा येतात त्याप्रमाणे ती देखील निविदा त्या ठिकाणी आलेली होती आणि प्रत्यक्ष काम मंजुरीचं जे का आहे टेंडर जे ज्या ठिकाणी मंजूर झालं प्रत्यक्ष कामाला मंजुरी दिली ती नगरपालिकेच्या बॉडीने दिलेली होती आणि त्या बॉडीमध्ये तुम्ही सुद्धा होता आणि ज्यावेळी स्थायी समितीचा एखादा ठराव घेतला जातो त्यानंतर परत मंजुरीसाठी तो नगरपरिषदेच्या बॉडीसमोर जातो त्या बॉडीमध्ये तुम्ही देखील होता जर का तुम्हाला तो ठराव चुकीचा वाटत होता तर तीनशे आठ कलमाखाली तुम्ही का बरं तो रद्द करण्यासाठी कलेक्टर कर, साहेबांकडे गेला नाहीत तुम्हाला अधिकार होता जर का अशा प्रकारे नगर परिषदेच्या अहिताचं जर का एखादं काम होणार असेल तर तीनशे आठ खाली कोणीही तो ठराव रद्द करण्यासाठी कलेक्टरांकडे जाऊ शकतो त्यावेळी तुम्ही का बरं मुख येऊन गप्प बसलात तर त्याचं कारण असं आहे की ते जे स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सचं काम आहे त्याचा ठेकेदार कोण आहे स्वतः मंदार केणी आहेत हा माझा स्पष्ट आरोप आहे केडी हे त्या एक कोणतरी प्यादं त्या ठिकाणी उभं केलं त्याला टेंडर भरायला लावलं आणि स्वतः मंदारकिणीने घेतलेलं काम आहे स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सविषयी पोट शू उठण्याचं कारण काय तर ज्यावेळी मंदारकिणींनी मागणी केली की शहरात इतर काम आहे त्याच्या ठेकेदारावरती कारवाई करा तेव्हा स्वतः मुख्याधिकारी म्हणाले की जे स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सचं काम आहे त्या स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सच्या ठेकेदारावर सुद्धा कारवाई करणार तेव्हा मंदारकिणी म्हणतात कसं कसं असं कसं म्हणजे त्यां त्यांनी सुद्धा काम पूर्ण ठेवलेलं आहे म्हणजे ज्याप्रमाणे इतर ठेकेदारांवरती कारवाई होणार मग त्याच्यावर पण झाली पाहिजे मग ती का नको याचं उत्तर मंदारकेणी यांनी द्यावं जर का तुमचा त्याच्यात काय इंटरेस्ट नाही म्हणजे फक्त ठेके घ्यायचे आणि कामं स्वतः करायची नाहीत अर्धवट सोडायची आणि त्याचा दोष मात्र इतरांना देत सुटायचं तो निधी देण्याचं काम आम्ही केलं जो ठराव हो तुम्ही दाखवत फिरताना त्या कामासाठी पैसे आलेले नव्हते राज्य शासनाच्या वैशिष्ट्यपूर्ण निधीमधून जे पैसे आले होते त्याच्यामधून काही रक्कम आम्ही त्या प्रोजेक्टसाठी दिली जर का आम्हाला तो प्रोजेक्ट करायचा नव्हता तर आम्ही ते केलं असतं का आम्ही त्याच्यासाठी निधी दिला असता का तुम्हाला जर करायचं होतं तर तुम्ही का नाही आणलं तुमची सत्ता होती त्याच्यानंतर तुमचे मुख्यमंत्री होते तुम्ही गेल्या आठ वर्षात या या प्रोजेक्टसाठी काय केलं याचा खुलासा पहिला करा तुमच्या आमदारांनी त्या प्रोजेक्टसाठी काय केलं याचा खुलासा पहिला करा ज्या संस्थेने तुम्हाला गुंठे जागा ज्याच्या जा जा कोटीमध्ये किंमत आहे करोडो रुपये किंमत आहे ती जागा नाममात्र शुल्कावर देऊ गेली त्या संस्थेवर तुम्ही कारवाई करायची भाषा करता त्या संस्थेने जर का असता नसती तर मागच्या वर्षीच्या सभेमध्ये ठराव घेतला नसता या सगळ्याचा पुनर्विचार करण्याकरिता संस्थेने मागील वर्षीच्या वार्षिक सभेमध्ये ठराव घेतलेला आहे त्याच्यासाठी एक समिती नियुक्त केलेली आहे त्या समितीचे अध्यक्ष माननीय साईनाथजी चव्हाण हे त्या समितीचे अध्यक्ष आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली त्या सगळ्या विषयाची चौकशी चालू आहे त्याचा अहवाल तयार होईल आणि त्या कमिटीचे मेंबर तुमच्या उबाटा सेनेचे कार्यकर्ते ते देखील त्या कमिटीवरती आहेत पाहिजे तर त्यांच्याकडनं माहिती घ्या आणि नंतर बोला काय चालू आहे ते जर का संस्थेला प्रोजेक्ट करायचा नव्हता तर संस्थेने हा पुढाकार घेतलाच नसता संस्थेने स्वतःहून काही दिवसापूर्वी दोन वेळा नगर परिषदेला पत्र दिलेलं आहे की तुम्ही या संदर्भात मीटिंग लावा आम्हाला चर्चा करून तो पुढे विषय पुढे न्यायचा आहे त्या संदर्भात बावीस तारखेला त्यांनी भेटण्यासाठी बोलवलेला आहे संस्थेची कमिटी त्या ठिकाणी जाईल त्यांच्याबरोबर चर्चा करेल त्यानंतर त्यांचा अहवाल ता संस्थेकडे येईल आणि तो वार्षिक सभेमध्ये ठेवून त्यानंतर त्याची पुढील कार्यवाही होईल त्या विषयात मी जास्त काही बोलणार नाही कारण त्या समितीकडे ते सगळे अधिकार आहेत आणि ती समिती तो आपला अहवाल देणार आहे मग मंदारकेणींच्या पोटात पोरसूळ येण्याचं कारण काय ते त्यांनी स्पष्ट करावं म्हणजे ठेकेदारावर कारवाई होऊ नये म्हणून तुमचं उपोषण होतं की खरोखरच प्रोजेक्ट व्हाव म्हणून होतं आणि जर का तुम्हाला प्रोजेक्ट करायचा असता तर आमरण उपोषण तुमचं दोन तासात संपलं नसतं तसाच लावायचा असेल एखादा ता विषय तर आमरण म्हटल्यानंतर आमरण करा बघूया तुमच्यात हिंमत असेल तर मी तुम्हाला आव्हान देतो हाच विषय घेऊन तुम्ही आमरण उपोषण कराच किंवा शहरातले विषय जे आहेत पेंडिंग ते घेऊन कराच नुसते स्टंडबाजी करून कुठचेही प्रश्न सुटत नाहीत दोन तासामध्ये उपोषण स्टंडबाजी करायची फक्त दाखवायचं हिंमत असेल तर आमरण उपोषण करून दाखवा ज्यांच्या मांडीला मांडी लावून तुम्ही त्या उपोषणाला बसला होता त्यांचा भाजी मार्केटमध्ये एक गाळा आहे जे भाजी मार्केट बांधताना बांधण्यासाठी म्हणून पूर्वीचं भाजी मार्केट पाडलं गेलं त्या ठिकाणी असणारे जे दुकान गाळेधारक होते त्यांना तिथून विस्थापित केलं गेलं त्यांची कसली पूर्वीची व्यव त्यांची व्यवस्था देखील केली नाही मग त्यांना विस्थापित करत असताना तुमच्या मांडीला मांडीला मांडीलाहून जे बसलेले आहेत त्यांचाच गाळा का बरं वाचवला त्याच्यावर कारवाई का नाही झाली तो का नाही पाडण्यात आला त्याविषयी मंदारकिणी का बरं बोलत नाहीत त्याचाही खुलासा मंदारकिणींनी करावा आजही तो गाळा त्या ठिकाणी वापरत आहे ते काम कोणामुळे थांबलं याची माहिती नगर परिषदेकडे जाऊन मंदारकिणीने घ्यावी तो गाळा पाडणं पाडलं नसल्यामुळे ते काम थांबलेलं आहे त्याची माहिती मंदारकिणीने घ्यावी मंदारकेणी जर अशा प्रकारे बेछूट आरोप करणार असतील तर ते आम्ही ऐकून घेणार नाही आमच्याकडे पुरावे आहेत आणि जो ठराव तुम्ही सांगता तो ठराव दाखवाच जनतेलाही समजेल की कोण काम करतं गणेश कुसे राजन वराडकर आणि तुमचे म महेश कांदळगावकर यांनी घेतलेला ठराव आहे तो जनतेच्या हिताचा ठराव होता म्हणून आम्ही तो घेतला आणि आम्ही त्याचं समर्थन देखील करतो आणि जर का चुकीचे होते तर तुमचे अध्यक्ष त्यावेळी तुमचेच होते महेश कांदळगावकर होते मग ते सुद्धा चुकीचेच होते का मग त्यांना तुम्हाला जाणीवपूर्वक अडचणीत आणायचं होतं का म्हणून तुम्ही हे सगळं केलंत का याचे उत्तर मंदारकेडी यांनी द्यावं मग त्यांनी त्यावेळी आता ज्या पद्धतीने आमदार वैभव नाईक त्या ठिकाणी येतात मग त्यावेळी का बरं आले नाहीत मंदारखेडींना गेल्या आठ वर्षात दोन हजार सोळा ते दोन हजार चोवीस यामध्ये मंदारखेडींना का बरं या विषयावर बोलावंसं वाटलं नाही हा माझा मंदारखेडींना सवाल आहे आणि त्यांच्या वैभव नाईक आमदार आहेत त्यांना देखील सवाल आहे आणि माझं आव्हान देखील आहे आजच्या घडीला सांगतो वैभव नाईकांनी या सुद्धा या स्पोर्ट्स कॉम्प्लेक्ससाठी स्वत त्याच्यात हेडिंग घालून स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सचा उल्लेख करून निधी आणून दाखवण्याची हिंमत दाखवावी आम्ही त्यांचा जाहीर सत्कार करू बरोबर ना जाहीर सत्कार करू आणि ते काम पुढे नेण्याची जबाबदारी आमची आहे आणि आम्ही सर्वजण त्याची जबाबदारी घेतो आणि ते पुढे नेऊ याची ग्वाही देतो या सगळ्या गोष्टी उघड झाल्या त्यावेळी याची कल्पना नगरपालिकेला देखील दिलेली होती की यासाठी नगरपालिकेने निधी नाही म्हणून काम थांबवलेलं नव्हतं तर मुळात त्याची मुदत संपल्यामुळे काम थांबवलेलं होतं आणि संस्थेने वेळोवेळी त्या संदर्भात नगरपालिकेशी पत्रवार केलेला आहे भूमिपूजन करण्याचा घाट त्यावेळी उभाटा सेनेनेच त्यावेळी जे सेनेचे पदाधिकारी होते त्यांनी पालकमंत्र्यांना आणून त्यावेळेच्या तो करू नका आम्ही पत्र दिलेलं असताना देखील त्यांनी हिसाडगाईने त्याचं उद्घाटन केलेलं होतं त्यानंतर नगरपालिक संस्थेने नगरपालिकेने केकडे के दिलेलं पत्र नगरपालिकेकडे इन्वर्ड होतं आवक रजिस्टरला त्याची नोंद होते आणि ते पत्र सिओनपर्यंत पोचत नाही ह्याच्या मागे झालीच आहे शुक्रधार शुक्राचार्य कोण आहे ते देखील शोधण्याची गरज आहे हे देखील या देखील सगळ्या गोष्टीमध्ये मंदार केणींचाच हात होता असा माझा स्पष्ट आरोप आहे कारण नगरपालिकेच्या रजिस्टरला इन्व्हर्ट झालेलं पत्र वरपर्यंत पोचत नाही ही केवढी मोशी मोठी खेदाची गोष्ट आहे त्यामुळे मंदारकिणींनी आम्हाला जी काही जनतेविषयीची तुमची जी काही कळ तळमळ आहे ती आम्हाला शिकवू नका तुमची काय तळमळ आहे आणि कोणाविषयी आहे ती आम्हाला चांगली माहिती आहे ठेकेदारांबद्दलचं तुमचं प्रेम तुमची आस्था आणि केवळ कमिशन आणि कमिशन, कमिशन या एका गोष्टीवर तुम्ही जगतात आणि त्यासाठीच तुमचं ते उपोषण होतं बाकी जनतेसाठी तुम्हाला काही देणं घेणं नाही ते फक्त दिखाऊपणा होता म्हणून ते दोन तासात गुंड आलात आणि खरोखरच जर का तुम्हाला मुख्याधिकाऱ्यांनी काही आमच्या संस्थेवर कृषी देसाई शिक्षण संस्थेवर कारवाई करण्याचं आश्वासन दिलं असेल किंवा त्या ठरावावरती कारवाई करण्याचं आश्वासन लेखी स्वरूपात दिलं असेल तर ते तुम्ही दाखवावं जे ज्याच्या आधारे तुम्ही उपोषण सोडलात नसेल तर परत उपोषणाला हिंमत असेल तर बसा आव्हान देतो आव्हान देतो तुम्हाला आमरण उपोषणाला बसाच